मोदीजी हे केंद्रामध्ये आहेत, देवेंद्रजी राज्यामध्ये आहेत आणि BMCवर भाजपचा महापौर असेल, कारण बॉम्बे हे महाराष्ट्राचं शहर नाही, ते आंतरराष्ट्रीय शहर आहे. हे विधान केलं के अण्णामलाई यांनी. अण्णामलाई हे तमिळनाडू भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष. त्यांनी मुंबईला बॉम्बे म्हणत हे महाराष्ट्राचं शहर नाही असं विधान केलं कुठे, तर मुंबईमध्ये. त्यांच्या या विधानानंतर जोरदार टीका झाली. संजय राऊत यांनी भाजपचा स्टार प्रचारक मुंबईत येऊन तुमच्या थोबाडीत मारून गेला, भाजपवाले आता अण्णामलाईच्या लुंगीत तोंड लपवणार का? अण्णा फण्णा झण्णा कुणी असो त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा, त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे, त्याला महाराष्ट्राबाहेर जाता आलं नाही पाहिजे असं म्हणत सडकून समाचार घेतला. मोठा गदारोळ झाला. पण या राड्यात आणखी एक बातमी चर्चेत आली. खुशबू, नगमा, आनंदराज, शरद कुमार असे तमिळ अभिनेते सुद्धा मुंबईत प्रचारासाठी येणार. म्हणजे एका बाजूला चेन्नईच्या अण्णामलाई यांच्या स्टेटमेंटवरून राडा झालेला असतानाही चेन्नईचे अभिनेते मुंबईत प्रचार करणार आहेत. प्रश्न पडतो का अण्णामलाईंचं स्टेटमेंट हा स्ट्रॅटेजीचा भाग होता का? असेल तर ही स्ट्रॅटेजी कोणती आहे आणि आता ती वर्कआउट होईल अशी शक्यता असायला कुठले आकडे कारणीभूत आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सध्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत सगळ्यात जास्त चर्चेत असलेला मुद्दा आहे मराठी विरुद्ध अमराठी, त्यातही मराठी विरुद्ध उत्तर भारतीय, मराठी विरुद्ध गुजराती हा संघर्ष चर्चेत आहे. पण मुंबईत भाषिक वादाला सुरुवात झाली ती तमिळ विरुद्ध मराठी अशी. दक्षिण भारतातून मुंबईत येऊन सरकारी नोकरीत किंवा मोठ्या हुद्द्यावर काम करणाऱ्या तमिळ लोकांना बाळासाहेबांनी धारेवर धरलं, मराठी बेरोजगारांना साथ दिली आणि हटाव लुंगी बजाव पुंगी असा नारा दिला. बाळासाहेबांची सभा संपायचा अवकाश होता. मुंबईतली तमिळ लोकांची हॉटेल्स फुटली होती, कित्येकांना रस्त्यावर मारहाण करण्यात आली होती. नोकऱ्यांमध्ये मराठी तरुणांचा टक्का वाढवलाच पाहिजे हा दबाव सगळ्या कंपन्यांवर आला. महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतरची ती मुंबईची पहिली भाषिक लढाई, मराठी विरुद्ध तमिळ. याच संघर्षातून शिवसेना मराठी माणसांमध्ये रुजली, वाढत गेली. पण या संघर्षात तमिळ लोकांनी सबुरीची भूमिका घेतली. वरदाराजन मुदलियारने तमिळ लोकांना मुंबईत आणायला सुरुवात केली असं कायम सांगितलं जातं. पण वरदाने लोकं आणली ती धारावीपुरतीच, त्याच्या धंद्यात फायदा होईल एवढीच. पण मुंबईचं अर्थकारण तमिळ लोकांनी ओळखलं होतं. इथं असलेली शिक्षित लोकांची गरज त्यांनी ओळखलेली, त्यामुळे तमिळ लोकांचा मुंबईत राबता वाढला. बाळासाहेबांच्या हटाव लुंगी बजाव पुंगी नाऱ्याचा फटका त्यांना बसला, पण यावर त्यांनी उफाळून रिॲक्शन दिली नाही. त्यांनी बऱ्यापैकी सबुरीनं घेतलं, संघर्ष टाळला आणि मुंबईशी जुळवून घ्यायला सुरुवात केली. 2007 सालच्या टाइम्स ऑफ इंडियाच्या एका बातमीचा संदर्भ देऊन सांगायचं तर महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतरच्या सुरुवातीच्या काळात दक्षिण भारतातून खास करून तमिळनाडूमधून नोकरीच्या शोधात तरुण मुलं मुंबईला यायची. दादरच्या स्टेशनवर उतरायची आणि माटुंग्याला एखाद्या लॉजवर थांबून फोर्ट भागातल्या एखाद्या कंपनीत ज्युनियर क्लर्कची नोकरी मिळवण्याची धडपड करायची. ज्यांना कंपनीत नोकरी मिळायची नाही त्यांच्यासाठी उडुपी हॉटेल्समधल्या नोकऱ्या होत्याच. मुंबई उपाशी झोपू देत नव्हती. पण शिवसेनेची मोहीम, मुंबईत राहण्याचा वाढता खर्च आणि दक्षिण भारतातल्या टियर 2 सिटीजमध्ये मिळणाऱ्या संधी यामुळं दक्षिण भारतीयांचा मुंबईकडे येणारा ओघ थांबला. 2001 साली दक्षिणेतून मुंबईकडे येणाऱ्या लोकांची संख्या 10% वरून 6% आली होती. पण याचवेळी उत्तर प्रदेश आणि बिहारमधून येणाऱ्या लोकांची संख्या 8% वरून 12% गेली, हे विशेष. पण महाराष्ट्रात आलेल्या तमिळ लोकांनी इथल्या राजकीय समीकरणांशी सुद्धा जुळवून घेतलं. चेंबूर, माटुंगा, सायन कोळीवाडा, धारावी, मालाड वेस्ट, अंधेरी वेस्ट, पोईसर अशा भागांमध्ये दक्षिण भारतीय लोक मोठ्या प्रमाणात राहू लागले. माटुंग्याला तर मुंबईचं मिनी मद्रास अशी ओळख मिळाली. एका भागात मोठ्या प्रमाणावर राहत असलेल्या या दाक्षिणात्य लोकांचं राजकीय महत्त्व सुद्धा वाढू लागलं, कारण अर्थातच एक गठ्ठा मतदानाचा आकडा होता. पण या दाक्षिणात्य लोकांनी सुरुवातीच्या काळात काँग्रेसला साथ द्यायला सुरुवात केली. याच्या मागे कारणं सुद्धा तशीच होती. राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेसची दक्षिण भारतात पकड होती. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तमिळनाडूमध्ये DMK आणि काँग्रेस युतीमध्ये होते. त्यामुळे तमिळनाडूत जो कल DMKकडे झुकायचा तो इकडे काँग्रेसकडे झुकू लागला. काँग्रेसने सुद्धा या वोटर्सकडे लक्ष दिलं आणि हे एक गठ्ठा मतदान आपल्याकडे वळवलं. शिवसेनेनं केलेलं आंदोलन असेल किंवा शिवसेनेचा प्रादेशिक वाद असेल, त्यामुळे हे मतदार शिवसेनेकडे, ठाकरेंकडे कधीच नव्हते. अर्थात या तमिळ भाषिकांच्याही राजकीय महत्त्वाकांक्षा होत्याच. त्यांना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून मुंबईच्या राजकारणात अगदी AIADMK सुद्धा उतरली होती. पण हे प्रतिनिधित्व मोठ्या पातळीवर मिळायला सुरुवात झाली ती 2014 पासून. सायन कोळीवाडा विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर कॅप्टन तमिळ सेल्वन आमदार झाले. त्याआधी ते नगरसेवक होते, पण आमदारकीमुळे ते लाईमलाईटमध्ये आले. ते आमदार झाले तेव्हा रेडिफ या न्यूज पोर्टलने दिलेल्या बातमीची हेडलाईन होती, "Once South Indians were beaten up in Mumbai, now the city has a Tamil MLA." राजकीय महत्वाकांक्षा महत्वाची ठरली ती अशी. पण ही राजकीय महत्वाकांक्षा वाढत गेली असली तरी तिच्यातून संघर्ष उभा राहिला नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस गुजराती बहुल सोसायटीमध्ये मराठी उमेदवारांचा प्रचार करायला दिलेला नकार, या महानगरपालिका निवडणुकीत उत्तर भारतीय कार्यकर्त्यांकडून मराठी कुटुंबाला झालेली मारहाण, अशा गोष्टी दक्षिण भारतीय कार्यकर्ते, उमेदवार किंवा नागरिक यांच्याकडून घडल्या नाहीत. पण तरीही मराठीच्या झेंड्याखाली ध्रुवीकरण होत असताना तमिळ लोकांमधली एकत्रीकरणाची भावना कॅच करणं आणि ती मतांमध्ये बदलणं महत्त्वाचं ठरतं आणि यासाठीच भाजपने स्ट्रॅटेजी आखून पेरणी करायला सुरुवात केली. आता ही पेरणी महत्त्वाची का, तर उत्तर मिळतं आकड्यांमधून. मुंबईत 20 लाखांपेक्षा जास्त तमिळ लोक राहत असल्याचं सांगण्यात येतं. राजकीयदृष्ट्या बघायचं म्हणलं तर पोईसर, सायन कोळीवाडा, माटुंगा, चेंबूर, धारावी, मालाड वेस्ट अशा भागांमधल्या एकूण 50 वॉर्ड्समध्ये दक्षिण भारतीय आणि त्यातही तमिळ भाषिकांची संख्या मोठी आहे. मुंबईतल्या 227 वॉर्ड्सपैकी 15 वॉर्ड्स असे आहेत जिथे तमिळ भाषिकांचं मतदान हा डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतो. त्यामुळे साहजिकच हे मतदान आपल्याकडे एक गट्टा शिफ्ट व्हावं अशी इच्छा प्रत्येक पक्षाची आहे. त्यामुळे या पक्षांनी तमिळ उमेदवारांना सुद्धा रिंगणात उतरवलंय. भाजपने रवी राजा या एकमेव तमिळ उमेदवाराला संधी दिली आहे, पण राजा हे माजी नगरसेवक आहेत आणि मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सुद्धा. थोडक्यात उत्तर भारतीय विनोद मिश्रा हे मुंबई महानगरपालिकेत भाजपचे गटनेते होऊ शकतात. तसंच तमिळ रवी राजा यांची मजल विरोधी पक्षनेत्यापर्यंत गेलेली आहे. ही गोष्ट तमिळ भाषिकांचा प्रभाव हायलाईट करते. काँग्रेसकडून मरियम्मल थेवर, मुरलीकुमार पिल्लाई असे दोन उमेदवार, ठाकरेंच्या शिवसेनेकडून अण्णामलाई अगंबरम आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून भक्ती चेट्टी असे तमिळ भाषिक उमेदवार रिंगणात आहेत. आरे कॉलनीमधल्या वॉर्डमधूनही तमिळ भाषिक उमेदवार इच्छुक होते, पण तिथे आरक्षण पडल्यामुळे अनेक उमेदवारांची संधी हुकली. पण फक्त तमिळ भाषिक उमेदवारांना उमेदवारी दिली म्हणून ही मतं एक गठ्ठा कुठल्या पक्षाकडे वळतील का? तर नाही. आणि भाजपची सरशी होते ती इथंच. अण्णामलाई मुंबईत आले, त्यांनी तमिळ बहुल भागात छोटेखानी सभा घेतल्या, इथल्या लोकांशी तमिळ भाषेत बोलले आणि साहजिकच आपलेपणाची भावना निर्माण केली. मनसे आणि ठाकरेने मराठीचा अपमान केला तर पिटोगे असा नारा जाहीरपणे दिलाय. अशावेळी एक तमिळ नेता मुंबईत येऊन तमिळ भाषेत बोलतोय म्हणल्यावर हा राजकीय सुरक्षिततेचा विषय तमिळ मतदारांसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. हे मतदान भाजपकडे इंटॅक्ट राहू शकतं. दरवेळी ठराविक पक्षाकडे न जाता उमेदवार बघून होणारं हे मतदान भाजपकडे एक गठ्ठा जाऊ शकतं असं म्हणायचं कारण म्हणजे भाजपने केलेली आखणी. अण्णामलाई मुंबईत जिथे सभेसाठी गेले त्या काचपाडा भागात 53,000 मतदार आहेत. त्यापैकी 7,000 मतदार हे तमिळ भाषिक आहेत. ज्या चारकोपमध्ये तमिळ भाषिक जास्त आहेत तिथे गणपतीची मूर्ती महाबलीपुरममधून नेण्याचा शब्द अण्णामलाई यांनी दिलाय. अण्णामलाई यांचं मुंबईतलं भाषण इंग्लिश हिंदीमधून नाही तर फक्त तमिळमधून आहे आणि हीच गोष्ट मतदान एक हाती फिरवण्यात महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळेच मुंबईचा उल्लेख आंतरराष्ट्रीय शहर करणं आणि तो तमिळनाडूतून आलेल्या नेत्यानं करणं हा भाजपच्या स्ट्रॅटेजीचा भाग ठरू शकतो. कारण भाजप अण्णामलाई यांच्यावरच थांबणार नाहीये. ज्या प्रकारे उत्तर भारतीय अभिनेते मुंबईत येत आहेत तसेच तमिळ अभिनेते सुद्धा येणार आहेत. ॲस इंडियाच्या सर्वेत मुंबईतले 53% अमराठी मतदार भाजप शिंदेच्या युतीच्या बाजूने असल्याचं सांगण्यात आलं होतं. यात अर्थातच दाक्षिणात्य मतदारांचा आकडा मोठा आहे आणि उत्तर भारतीय आणि गुजराती मतांवर भाजपचा होल्ड पक्का आहे. पण अण्णामलाई यांच्या प्रचारातून, त्यांच्या वक्तव्यातून दक्षिण भारतीय मतदार सुद्धा एक गठ्ठा भाजपकडे वळणार असतील तर भाजप प्लसमध्ये जायची शक्यता वाढते. त्यामुळेच हे वक्तव्य स्ट्रॅटेजीचा भाग ठरतं. पण अर्थात मुंबईशी जोडलेल्या मराठी मतदारांच्या भावनांचा विचार केला तर स्ट्रॅटेजी उलटू सुद्धा शकते. पण जोवर मराठी मतं ठाकरे बंधूंकडे एक गठ्ठा जाणार नाहीत तोवर भाजपला फारशी भीती नाही आणि जी भीती आहे ती मोडायची असेल तर अमराठी मतदार एक गठ्ठा करणं हाच भाजप पुढचा पर्याय आहे, जो टिक करताना भाजप थांबत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, अण्णामलाई दक्षिण भारतीय मतं भाजपकडे फिरवतील का, की दक्षिण भारतीय मतदार पक्षाऐवजी उमेदवार बघून मतदान करतील, की ही स्ट्रॅटेजी भाजपवरच उलटेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.